नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आपल्या बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 8 मधील अक्षरगटाच्या सहसंबंधावरील 6व्या नंबरचा प्रश्न आपण पाहतोय. या प्रश्नामध्ये आपल्याला अक्षरांचे समूह दिलेत आणि त्या अक्षरासमूहामध्ये एच एच यू व्ही याचा संबंध एच जे क्यू पी या अक्षरसमूहाशी आहे. या दोन अक्षरसमूहामध्ये जो संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या अक्षरसमूहासाठी आहे. आपल्या तिसरा अक्षरसमूह दिला आहे एल एल क्यू क्यू आणि याच्यावरून आपल्याला चौथा अक्षरसमूह शोधायचा आहे. हा अक्षरसमूह शोधण्यासाठी किंवा अक्षरमालिकेवरचं उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला ए बी सी डी या क्रमाने लिहावे लागणार आहे. A B C D E F G M पर्यंत लिहायचं, एमच्या खाली एन लिहायचं आणि पुन्हा प्रत्येक अक्षराच्या खाली त्याच क्रमाने ओ पी क्यू झेडपर्यंत आपण लिहित जायचं आहे आणि त्यांचे क्रमांकसुद्धा लिहित जायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 याप्रमाणे. याचा अर्थ असा होतो, एल जर आपण सरळ नंबरनं मोजलं तर त्याचा 12वा नंबर आहे आणि उलट नंबरनं मोजलं तर त्याचा 15वा नंबर आहे. हे आपण समजून घ्यायचं आहे. आता आपल्या मूळ प्रश्नाकडे आपण जाऊया. आपला मूळ प्रश्न एच एच यू व्ही याचा एच जे क्यू पीशी कसा संबंध आहे ते शोधून काढायचा आहे. आपण पहिल्या अक्षरसमूहाचे नंबर लिहू. एचचा नंबर आपल्याला 8 आहे, 2 वेळा 8 लिहावा लागेल. त्याच्यानंतर यूचा नंबर 21 आहे, तो लिहावा लागेल आणि त्याच्यानंतर व्हीचा नंबर 22 आहे, तो लिहावा लागेल. आता दुसरा अक्षर समूहाचा याचा संबंध जोडण्यासाठी त्यांचे सुद्धा आपण क्रम लिहून काढूया. 8ला इथं एच आहे, 8च लिहिलं. त्याच्यानंतर जेचा नंबर 10 आहे, क्यूचा नंबर 17 आहे आणि शेवटचं जे अक्षर आहे पी, त्याचा नंबर 16 आहे. आता या नंबरमधला आपल्याला संबंध शोधून काढायचा आहे. पहिल्या अक्षरामध्ये 0चा फरक आहे, दुसऱ्या अक्षरासाठी 2 न वाढ झाले, तिसऱ्या अक्षरासाठी 4 न कमी झाले आणि चौथ्या अक्षरासाठी 6 न कमी झाले. या वजाबाकीवर आपल्याला लक्षात येते. मग आपण हे लक्षात ठेवून चौथा गट काढू शकतो. तो कसा काढायचा बघूया. आपल्या पहिल्या अक्षरासाठी कुठलाच फरक नव्हता. आपण या अक्षरांचे नंबर लिहून काढूया. एलचा नंबर 12 आहे, तो लिहिला. एलचा नंबर 12 आहे, तो लिहिला. क्यूचा नंबर 17 आहे, तो लिहिला. क्यूचा नंबर 17 आहे, तो लिहिला. पहिल्या अक्षरगटात आपण इथं संबंध लावला त्यावेळेस काहीच फरक नव्हता, म्हणजे 12 नंबरचंच अक्षर असणार आहे, ते म्हणजे एल. दुसरं अक्षर जे होते ते 2 न वाढलं होतं. 12मध्ये जर 2 वाढवले आपण तर 14 होतात आणि मग 14 नंबरचं अक्षर जे आहे ते आपलं आहे एन, म्हणजे 2 नंबरला एन अक्षर असणार आहे. 2 नंबरला एन अक्षर असणारा एकमेव पर्याय आहे, त्यामुळे हा पर्याय असणार आहे. आपला वेळ आपण इथं वाचवायचा आहे, परंतु सरावात करत असताना आपण पुढचे आपले अक्षरगट बरोबर येतात की ते बघू. तिसरं जे अक्षर होतं ते आपलं 4न कमी झालेलं होतं. काय झालं होतं? 4न कमी झालं होतं. 17मधून 4 जर कमी केले तर 13 येतात आणि 13 नंबरला काय आहे? यम आहे. आणि चौथं जे अक्षर होतं आपलं ते मात्र 6न कमी झालं होतं, म्हणून इथून 6 वजा केले तर 11 येतात आणि मग 11 नंबरचं जे अक्षर आहे ते आहे के, LNMK, जो की चौथा पर्याय आपला आहे. म्हणजे आपण दोन अक्षरानंतर जे पर्यायाला निवडलं होतं तो पर्याय आपला निश्चितपणे बरोबर आलेला आहे.